श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आषाढी एकादशीला तुम्ही व्रत केलं किंवा नाही केलं तरीही चालेल, पण ही एक चूक तुम्हाला अजिबात करायची नाही आहे. नव्याण्णव टक्के लोकांना ह्याबद्दल माहिती नसतं आणि त्यामुळे त्यांच्याकडनं कळत नकळत ही चूक होते. तर ती कोणती चूक आहे जी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही करायची नाही? जर आपल्याकडनं ही चूक झाली तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जाऊ लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षभरातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं एक वेगळंच महत्त्व असतं. पण जर तुम्ही कोणतीही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी आणि कार्तिकी ह्या दोन एकादशीचं व्रत जे आहे ते आवर्जून करायचं आहे. ह्या दोन एकादशींचं जरी तुम्ही व्रत केलं तर तुम्हाला वर्षभरामध्ये येणाऱ्या प्रत्येक एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
पण एकादशीच्या दिवशी फुले, पाने इत्यादी तोडण्यास सक्त मनाई आहे. उपवासाचा एक दिवस आधी पूजेसाठी फुले, तुळशीची पानं इतर तयारी तुम्ही करून ठेवू शकतात. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही झाडांची पानं, फांद्या किंवा फुलंही तोडायची नाही. जर आपण एकादशी तिथीला झाडांची फुलं किंवा पानं तोडली तर त्याचे आपल्याला दोष हे लागत असतात. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्न जसं की लसूण, कांदा, मांस, मद्य इतर वस्तूंचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही जर व्रत करत असतील किंवा नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं किंवा तुम तुम्ही उपवास करतात आणि तुमच्या घरातले इतर लोक मांस, मच्छी, मदिराचं सेवन करत असतील तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला कोणतंही पुण्यफळ हे मिळणार नाही. उलट तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरं हे जावं लागू शकतं. तसंच तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही आहे, कोणावरही रागवायचं नाही आहे, कोणाशीही भांडण करायचं. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये भांडण केलं, क्लेश केला तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी माता लक्ष्मी ही तुमच्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं, गरिबी हे येऊ शकते. म्हणून एकादशी तिथीला तुम्ही कोणालाही अपशब्द वापरू नका किंवा कोणाचे अगदी लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या कोणाचंही तुम्हाला मनसुद्धा दुखवायचं नाही आहे. या दिवशी जेवढं जास्त होईल तेवढं तुम्हाला विठ्ठल नामाचा गजर करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढा जास्त जप करता येईल तेवढा जप करायचा. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. जेवढा जास्त सेवा करतील तेवढा जास्त तुमच्या आयुष्यामध्ये भरभराटी होणार आहे. जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असतील किंवा नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर तांदळापासून बनणाऱ्या कोणत्याही पदार्थाचं सुद्धा सेवन हे करायचं नाही आहे, कारण एकादशीला तांदळाचं सेवन जे आहे ते पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही आहेत, कारण ते अशुभ मानले जातात. जर तुम्हाला कपडे परिधान करायचे असतील तर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करा, ते अतिशय शुभ मानले जातात. त्याचबरोबर एकादशी व्रतामध्ये शलगम, पालक, तांदूळ, सुपारी, गाजर, वांगी, कोबी, जव इत्यादी खाण्यास मनाई आहे. यामुळे आपल्याला दोष हे लागू शकतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जाऊ लागू शकतं.
तसेच एकादशीचे व्रत करणाऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना उपवासाच्या दिवशी मुंडन करणे किंवा नखे कापणे किंवा केस कापणे, झाडू मारणे निषेध मानलं जातं. या दिवशी आपल्याला चुकूनही ह्या गोष्टी करायच्या नाहीत. जर आपल्याकडनं ह्या गोष्टी झाल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जाऊ लागू शकतं. त्याचबरोबर जर एकादशी तिथीला तुमच्या दारावर एखादा भिक्षुक आला किंवा गोरगरीब महिला आली तर तिला हाकलून लावू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जे दान करता येईल ते आवर्जून दान करा. त्याचबरोबर जर एखादा मुका प्राणी आला, गाय आली, कुत्रा आला, मांजर आली, कोणीही कोणताही प्राणी आला, पशुपक्षी आले तर त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्या, बिस्किट द्या, पोळी असेल तर पोळी द्या. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जर गोसेवा तुम्ही एकादशी तिथीला केली तर तुमच्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा ही तुम्हाला प्राप्त होत असते. तर ह्या काही चुका आहेत ज्या तुम्हाला आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी टाळायच्या आहेत. जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरी तुम्हाला ह्या चुका ज्या आहेत चुकूनही करायच्या नाहीत. जर आपल्याकडनं ह्या कळत नकळत चुका झाल्या तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.